सणासुदीच्या काळात स्वदेशीच्या खरेदी विक्रीवर भर देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशवासियांना आवाहन. विकसित भारताचा पाया घालण्यासाठी स्वदेशीच्या अभियानावर दिला भर. मंथन 2025 या राष्ट्रीय परिषदेचा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत होणार उद्घाटन. संरक्षण जमीन व्यवस्थापनाबाबत होणार विचारमंथन. मतपत्रिका वाचन सोपं करण्याच्या आणि एकरूपता आणण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगाकडून EVM मतपत्रिकेच्या रचनेत सुधारणांसंदर्भात मार्गदर्शक तत्व जारी. अफगाणिस्तानमधल्या संयुक्त राष्ट्रांच्या शांतता आणि विकास मोहिमेत योगदान देण्यासाठी वचनबद्ध असल्याचा भारताचा पुनरुच्चार. भारत आणि युरोपीय महासंघातला प्रस्तावित मुक्त व्यापार करार येत्या वर्षाअखेरीस पूर्ण करण्यास कटिबद्ध, महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. गेल्या 10 वर्षात राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्राकडून 21,000 कोटी रुपये मिळाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. छत्तीसगड आणि गडचिरोलीमध्ये सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार, अत्याधुनिक शस्त्रांचा साठा जप्त. आणि जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भालाफेक स्पर्धेत नीरज चोप्रा अंतिम फेरीत दाखल. आज अंतिम फेरीत विजेतेपद टिकवण्याचं नीरज समोर आव्हान.